नमस्कार. आज आपल्या माऊली मार्गदर्शनमध्ये नांदेड जिल्ह्यातील देगलूर येथून हे सर आणि ह्या मॅडम इथे आलेले आहेत आणि संभाजीनगरमधून पण मॅडम आणि सर इथं आपल्या माऊली मार्गदर्शनमध्ये ते समई वाच आणि फुलवाच मशीनबद्दल मार्गदर्शन घेण्यासाठी इथं आलेले आहेत. तर आज आपण सरांना विचारूया की इथं त्यांना ट्रेनिंग घेऊन कसं वाटलं ते. सर
नमस्कार. तुम्ही इथं ग्रामीण विभागातून म्हणजे सिल्लोड सारख्या तालुका लेवल पासून जे गाव आहे त्यापासून त्या गावातून असं म्हणजे अख्खं महाराष्ट्र कव्हर करू पाहताय तर आणि विशेष म्हणजे ज्या महिलांना कुठं नोकरी नाही तर तिचं कुठं म्हणजे समाजात असं अर्थार्जन करत नसताना तिचं कुठं स्थान राहत नाही महिलांचं. हा, तर आज जर चार पैसे जर ती मिळवली आपल्या घरचं काम करून, लेकराबाळाचं काम करून वगैरे जर चार पैसे मिळाले, नक्कीच तिच्या संसारात तर हातभार लागेलच, पण एक समाजात तिचं उन्नती होईल, आर्थिक स्थितीची मजबूत होईल या पूर्ण प्रक्रियेतून असं मला वाटतंय. आणि त्याकरता हा म्हणजे जो उपक्रम आहे किंवा उद्योग आहे तो अतिशय म्हणजे चांगला आहे. चार चार म्हणजे एकाला एक एकाला एक पाहून ज्योतिषी ज्योत लगाते चलो असा आहे आणि आहे एक ज्योतीचाच बिझनेस, त्यामुळे नक्कीच थोडा कालावधी लागेल.
सर, आपला हा बिझनेस म्हणजे महाराष्ट्राच नाही तर पूर्ण राज्यातून यामध्ये आहेत. आपले जे ग्रुप आहेत माऊली मार्गदर्शन, तर पूर्ण राज्यातूनच महिला आहे याच्यात या ग्रुपमध्ये.
हा, हो ना, मी महाराष्ट्र राज्याचंच म्हणतोय ना.
हो, ते
हा, त्यापेक्षा जर तुम्ही पलीकडे जर केला असाल तर it's well and good, काय प्रॉब्लेम असणार.
गोवा राज्य आहे. हा, दुसऱ्या याच्यातून पण आपलं काम सुरू आहे सध्या.
हा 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 तर म्हणजे तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा एवढं.
धन्यवाद सर.
आणि नक्कीच आम्ही यातून सुद्धा मी गेल्या 2 महिन्यापासून प्रयत्नात आहे येण्याच्या, आणि नक्कीच आम्ही पॉझिटिव्हली ह्याच्यात विचार करू, म्हणजे काय आहे, कुठं आहे, कसं आहे. आज इथं भेट झाली, ज्या काही शंका असतात त्या माणसाची शंका निरसन होतात. नंतर नंतर थोडं कम्युनिकेशनला अवघड आहे, पण ऑनलाईन सगळे.